SATYAMARATHI news live.
नमस्कार, दैनिक सत्य मराठी न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहे. गोदावरी नदीला खूप मोठ्या प्रमाणात महापूर आला होता आणि लोकांना राहायची पण व्यवस्था नव्हती तिथे. तर काही गावातल्या जिम्मेदार लोकांनी लोकांना तिथून घेऊन एक सुखरूप जिल्हा परिषद शाळेमध्ये पोहोच केलेला आहे. विचारूया लोकांची प्रतिक्रिया काय आहे याच्यामध्ये. आज गोदावरी नदीला जो महापूर आला होता आणि लोकांना खूपच परिस्थिती बिकट होती राहण्यासाठी, तुम्ही शासनाच्या माणसांनी, गावातल्या काही माणसांनी पुढाकार घेऊन लोकांना घेऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांची व्यवस्था वगैरे जेवणाची केली असताना काय सांगणार तुम्ही?
गेल्या 2-3 दिवसापासून गोदावरी नदीपात्रात झालेल्या संततधार पावसामुळे आज आपल्या वाजेगाव गावामध्ये बॅकवॉटर शिरलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या अंदाजे 100 कुटुंब ते 200 ते 300 लोकांना आज स्थलांतरित काल रात्री करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद शाळा वाजेगाव व बौद्ध मंदिर आणि इतर परिसरात ते त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. यावेळी आपल्या गावातील दानशूर व्यक्ती असलेले असलम शेठ यांनी आज त्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे आज संध्याकाळची व सकाळी आपल्या वाजेगावचे सरपंच जमील अहमद आमिर हमजा यांनी पण ही व्यवस्था केलेली आहे. त्या अशा दानशूर व्यक्तीकडून आज लोकांची जेवणाची व्यवस्था केल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय वाजेगाव व प्रशासनातर्फे त्यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो व अशाच गावातील दानशूर व्यक्तींना आम्हाला ग्रामपंचायतला सहकार्य करावे अशी विनंती करतो.
बहुत बड़े पैमाने पर एक महापूर आया था नदी को, जो लोग परेशान थे 6 नंबर, 5 और 3 नंबर वार्ड में, गांव में के कुछ जिम्मेदार लोगों ने वहां से लोगों को उठाकर जिला परिषद में लाया और यहाँ पर कुछ लोगों ने खाने का मतलब बार बार नजम किया है. क्या बोलेंगे इस पर?
औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ये 2-3 दिन से जो पूरग्रस्त का मसला है पानी का, जो गोदावरी नदी को पूर आया है, इसमें हमारे वाजेगांव के तमाम जिम्मेदार सरपंच जमील अहमद, अमीर हमजा, उप सरपंच माजिद पठान, तंटा मुक्ति के अध्यक्ष असलम साहब, माजी उप सभापति फहीम सेठ, अब्दुल रहमान, जलाल और सभी हमारे ग्राम पंचायत के सदस्य और वाजेगांव के जिम्मेदार जैसे सत्तार है हमारे, तमाम लोगों ने रात में भी मेहनत की है और तमाम लोगों को घर से बाहर निकाल कर सुबह तक जगे वो तमाम टीम है हमारी पूरी. और ऐसे जो भी कुदरती मसले आते हैं, मसाइल आते हैं, इस पे तमाम लोग हमारे हिम्मत कर कर सब एकजुट होकर ये अल्लाह के फजल से काम करते हैं और तमाम लोगों को जिला परिषद स्कूल में लाया है.
आपने प्रशासन से मिलकर 2 मरतबा जो पानी आया था, आपने सर्वे किए लोगों का, तो सर्वे के पैसे कितने दिन में लोगों को मिलेंगे? आपने बहुत मेहनत करे थे इसमें.
इंशाल्लाह सर्वे तो पूरा हुआ है, अब इंशाल्लाह कितने लोगों को मिलते हैं और उसके बाद भी और डिमांड करेंगे प्रशासन से कि भाई डबल सर्वे हो और ज्यादा से ज्यादा जो लोगों के घरों में पानी गया है उनको इमदाद मिले और गवर्नमेंट का जो भी है वो पूरी मदद मिले. इसके लिए और ग्राम पंचायत सरपंच, ग्राम पंचायत मेंबर, तमाम लोग मिलकर इसको और सर्वे करने लगाएंगे.
असलम सेठ ने जो खाना बनाते थे, लोक जे स्थलांतर झालेले आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी काय काय सुविधा केली?
आज असं काल संध्याकाळीच आम्हाला पत्ता लागले होते की गावात पूर परिस्थिती आहे, 100-150 लोक पूरग्रस्तीने ग्रस्त झालेले आहेत, त्यामुळे त्यांना शाळेत स्थलांतरित करण्यात आले होते. मान्य सरपंच सरांचा वगैरे फोन आला होता, तर तशी सूचना आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम यांना दिले होते. त्यांच्या अनुसार मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम आदरणीय देशमुख मॅडम हे आज व्हिजिट बी केले आणि त्या निमित्ताने त्यांनी सर्व पेशंटची पूरग्रस्तांची तपासणी केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रकारची औषधी आणून जे पूरग्रस्त लोक इकडे 100-150 आहेत त्यांच्यासाठी आम्ही शुगर तपासणी, BP तपासणी, त्यांना किरकोळ आजारावर उपचार, गरोदर माता असले तर त्यांना संदर्भ सेवा देणे, त्यांची व्यवस्था करणे, लहान मुलांचे हे आजारावर किरकोळ उपचार करून सर्वात महत्त्वाचा आम्ही
आज वाजेगावमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष यांनी जेवणाचं कार्यक्रम ठेवला होता इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये. जाणून घेऊया मुलाकडून मुलाखत. आज जे तंटामुक्ती अध्यक्षांना जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार?
तंटामुक्ती अध्यक्ष आहे वाजेगावचे, त्यांनी संध्याकाळची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जे पूरग्रस्त आले गोदावरीमध्ये, जे स्थलांतर लोक झालेले आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी आहे, त्यांच्यासाठी 1 क्विंटल जेवण तंटामुक्ती अध्यक्ष हाजी असलम शेठ यांनी केलेली आहे.
आता नवीन चेहऱ्याचे लोक येणार का मदत करण्यासाठी?
नवीन चेहरा आता लोक येणार आहात. आता उद्या कोणी येईल, मी सांगेल मी बनवल म्हणून, त्यालाही आहे जे करून सगळे मिळून हे गावकरी मिळून असलम शेठने हे खाना बनवलेले आहे.
किती कर्मचारी आहेत आणि किती स्टॉप आहे आणि किती पेशंट आहेत सकाळपासून?
आज या ठिकाणी जवळपास 150 पेशंट आम्ही चेक केलेले आहेत. त्यामध्ये 65 स्त्री आहे. सध्या सशक्त नारी सशक्त परिवार हा प्रोग्राम चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्त्रियांची सर्वांगीण तपासणी या ठिकाणी केलेली आहे. त्यांच्या जे काही आवश्यक तपासण्या आहेत, बीपी आहे, त्याच्यामध्ये हायपरटेन्शन आहे, डायबिटीज आहे, या सर्व तपासण्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहे. आणि जे काही तापीचे किरकोळ आजाराचे जे रुग्ण आहेत, ताप, सर्दी, खोकला, पडसे, यांचा या ठिकाणी आम्ही उपचार केलेला आहे आणि सध्या ते बरे आहेत बऱ्यापैकी. आणि सर्व लोकांनी बऱ्यापैकी ही जी सेवा प्राथमिक आरोग्य केंद्र वडगावतर्फे आणि पुणेगाव आरोग्य उपकेंद्रातर्फे जी सेवा पुरविली जाते त्याबद्दल सर्व या ठिकाणी आमचे वाजेगाव नगरीमधले जे पूरग्रस्त नागरिक आहेत हे समाधान आहेत. त्याच्यासाठी आम्ही आमचं पूर्णपणे या आमच्या पूर्ण 16 आशाताई या ठिकाणी वाजेगाव व पुणेगाव उपकेंद्राच्या दोन्ही आशाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. गट प्रमुख सिंधुताई पंचलिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या ANM Shinde sister.